श्री गुरुभ्यो नमः. श्री हरये नमः. श्री हरी प्रेरणया श्री हरी प्रीत्यर्थम गुरु मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्यांच्या श्री पूर्णप्रज्ञ दर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 6व्या भागात मी Pushpa Puranik आपणा सर्व श्रोत्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. प्रथम गुरुवंदना. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृदयाय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. मागील भागात आपण मध्वाचार्यांच्या म्हणजेच बाल वासुदेवाच्या उपनयनाचा वृत्तांत पाहिला. त्यानंतर उर्वरित भागात आपण सुरुवात करणार आहोत. उपनयन झाल्यावर काही दिवसांनीच एक अशी विशिष्ट घटना घडली. हातात एक काठी घेऊन येरझारा मारणाऱ्या वासुदेवाला पाहून मध्यगेहाने मुलाला विचारले, वासुदेवा, हे काय करतो आहेस? वासुदेव म्हणाला, बाबा, मी वैष्णव मत प्रतिष्ठापन करणार. हसत हसत ते म्हणाले, मुला, हे कलियुग आहे. अधर्माचे तांडव नृत्य चालू असताना देवाबद्दलची तुझी मते ऐकून कोण घेणार? तुझ्या हातातील काठीला जेव्हा अंकुर फुटेल ना, तेव्हाच हे असे घडणे शक्य होईल बरे. वासुदेव काहीच बोलला नाही. तत्क्षणी त्याने घरासमोर एक खड्डा करून तेथे ती काठी रोवली. त्यावर थोडेसे पाणीही शिंपडले. पित्याला ते कृत्य म्हणजे पोरखेळ वाटला. परंतु काही दिवसातच त्या काठीला अंकुर फुटल्याचे दिसले. बघता बघता त्याचे बहरलेल्या वृक्षात रूपांतर झाले. तेव्हा वडिलांना कळून चुकले. याच्या सांगण्याप्रमाणेच घडून आले तर यात काही आश्चर्य नाही. हा निश्चितच वैष्णव मताची प्रतिष्ठापना करणार. ह्या साऱ्याचे निरीक्षण करीत असणाऱ्या मणिमंताला, म्हणजे मणिमंत नामक राक्षसाला जो सर्परूपात तिथे होता, ते काही सहन होईना. त्या वाढत्या वृक्षाची वाढ खुंटण्यासाठी त्याने आपल्या विषभरित दाताने त्यास दंश केला. पण वायुदेव म्हणजे अमृतच, त्यांचे हस्त अमृतहस्त. मणिमंत सर्पाच्या दंशानेही त्या वृक्षाची वाढ खुंटली नाही. वाढ अबाधित राहून वृक्ष बहरला होता. या कलियुगातही वैष्णव सिद्धांत व्यापक रूपाने प्रसार पावेल याचाच तो संकेत होय.
वासुदेव एकदा विमानगिरीवरील माता दुर्गादेवीच्या दर्शनासाठी निघाला. त्याच्या वाटेत मणिमंत नामक तो राक्षस सर्परूपातील त्याला दंश करून जीवे मारण्यासाठी फणा काढून टपून बसला होता. द्रौपदी देवींच्या इच्छेनुसार पंचवर्णीय पुष्प आणणाऱ्या भीमसेन जंगलात गेला असता तेथील अनेक राक्षसांचा भीमसेनाने वध केला होता. त्या अनेक राक्षसांपैकी मणिमंत हा एक प्रमुख राक्षस होता. तेव्हाचा सूड आता उगवण्यासाठी एका घटसर्पाच्या रूपाने मणिमंत खडकांमध्ये लपून बसला होता. त्याने वासुदेवाच्या पायाचा चावा घेतला, परंतु वासुदेवाचा पाय मणिमंतासाठी गरुड पक्षाचे मुख ठरले. तेथून मणिमंत सरळ यमपुरीलाच पोहोचला. वासुदेवाच्या पायाचे ठसे त्या खडकावर उमटले आणि पादाघाताने तो खडक शिळा भ्रुकुटीत रूपांतरित झाला. पाजक क्षेत्रात विमानगिरीच्या पूर्वेला एका खडकावर त्या पावलाचा ठसा आजही पाहता येतो. पायाचे चिन्ह असण्यामुळे त्या खडकाजवळील ग्राम कुरकालू नावाने ओळखले जाते. पाय म्हणजे कालू. असाच आणखीन एक दिवस घरात स्वयंपाक तयार होता. मध्यगेहांची पूजा होऊन नैवेद्य वैश्वदेवादी कार्यही पार पडली होती. पाने वाढून झाली होती. आजूबाजूला वासुदेव कुठेही दिसेना म्हणून आईने जोरातच हाक मारली, बाळा वासुदेवा कुठे आहेस? लवकर जेवावयास ये. तेव्हा वासुदेव आजूबाजूला कुठे नव्हताच. तो होता त्या दूर विमानगिरीवरील दुर्गा मातेच्या सानिध्यात. पण अंतराचा अडथळा वासुदेवाला झाला नाही. तो दूर श्रवणादी समस्त योग सिद्धी प्राप्त साक्षात वायुदेवच होता. मातेला वाट पाहावयास लावू नये असे वासुदेवाला वाटले. श्रवण सामर्थ्य असणाऱ्या वासुदेवाकडे तितक्याच सहजतेने उडण्याचेही सामर्थ्य होते. समुद्र उल्लंघिणारा हनुमंतच नव्हे का तो? त्याने उडी घेतली. उडी घेऊन थेट त्याने आपल्या अंगणातच पाऊल ठेवले. वेगाच्या उडीमुळे त्याच्या चिमुकल्या दोन्ही पावलांचे ठसेही तिथे उमटले. आजही स्पष्टपणे दिसणाऱ्या त्या पावलास श्री वादिराज स्वामींनी तेथेच एका मूर्तीचीही प्रतिष्ठापना करून मंदिर बांधले आहे.
पाजकामधील 5 तीर्थांमध्ये स्नान करून विमानगिरीवरील दुर्गा मातेचे दर्शन घेऊन नंतर या मध्वांच्या या पदचिन्हांचे दर्शन घेतल्यास जीवन सार्थक होते, असे श्री ऋषिकेश तीर्थांच्या संप्रदाय पद्धतीमध्ये म्हटले आहे. उपनयनानंतरचा मुख्य विधी म्हणजे गुरुकुलवास. गुरुकुलवासासाठीच उपनयन हा पूर्वसंस्कार शास्त्रात सांगितला आहे. त्याशिवाय असणारा उपनयन विधी म्हणजे शाळेला न जाताच केवळ प्रवेशापुरते सीमित अध्ययन करण्याप्रमाणे निरर्थक होय. भगवंत स्वतः श्रीकृष्णाने उपनयनानंतर उज्जैनीत जाऊन गुरुकुली निवास करून अध्ययन केले होते, असे श्री भागवतात निरूपण आहे. श्रीकृष्ण स्वतः सर्वज्ञ, साक्षात भगवंत, तरीही केवळ या जगापुढे एक उदाहरण म्हणून आपला गुरुकुल निवास दाखविण्यासाठी आणि असुर मोहनासाठी म्हणजे असुरांमध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी कृष्णाने या कृती केल्या. त्या वासुदेवाचाच कित्ता या वासुदेवानेही गिरवला. तोट्टन तिलायांचे गुरुकुल त्या प्रांतातील ख्यातकीर्त असे गुरुकुल होते. शेकडो विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी त्या गुरुकुलात निवास असल्यामुळे त्या रमणीय गुरुकुलाची शोभा अधिकच वाढली होती. वासुदेवाचा गुरुकुलवास तेथेच सुरू झाला. पाठ गिरवण्यासाठी गुरुपुढे असण्यापेक्षा सहपाठींबरोबर खेळण्यातच ह्याचा वावर अधिक असे. खेळही वैविध्यपूर्ण. धावणे, उड्या मारणे, नेमबाजी, वजन उचलणे, कुस्ती खेळणे आदी सर्व खेळ तो खेळत असे. नेहमीप्रमाणे वासुदेवाचाच प्रथम क्रमांक असे. सकल जीवकोटीतच प्रथम असणारा तो त्या गुरुकुली प्रथम क्रमांकावर होता, त्यात नवल ते काय. हनुमंत असताना अंगद आदींना, भीम असताना दुर्योधन आदींना लीलाजालाने पराभव चाकण्यास लावल्याचे दाखले रामायण महाभारतकालीनही आढळतात. त्याच्या मित्रपरिवारास मात्र यामुळे प्रचंड आश्चर्य वाटे. एक नाही, दोन नाही, सगळ्याच खेळात त्याचाच प्रथम क्रमांक. एक दोन वेळा नव्हे तर प्रत्येक वेळी तोच प्रथम असे. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे काहीही विशेष असे प्रयत्न न करता अत्यंत सहजपणे तो हे सारे साध्य करीत असे. खेळण्यासाठी त्याने कधी छोट्या छोट्या दगडांचा वापर केला नाही, तर नेहमी मोठमोठ्या शिळांचाच तो वापर करीत असे.
त्या साऱ्यांच्या तोंडी म्हणे सहजोद्गार असत, हा खरोखर भीमच होय. त्याच्या कृती पाहून सहपाठी सहजपणे बोलून जात, हे त्यांचे आश्चर्योद्गार होते. पण देवतांसाठी ते शास्त्र निरूपित सत्यच तर होते. सहपाठींनाही ते नंतर कळून चुकले. दंडतीर्थाजवळ बालपणी वासुदेवाने खेळण्यासाठी वापरलेल्या दगडांच्या राशी होत्या, पण पाहण्यास येणारे भक्त ते घेऊन जात असल्याचे तेथील रहिवाशांचे म्हणणे आहे. वासुदेवाच्या खेळातही भगवत चिंतनच असे. ही बाब त्याच्याप्रमाणे त्याच्या सहपाठींच्याही लक्षात आली होती. एकदा वासुदेव चेंडू खेळता खेळता तन्मयतेने स्वतःच एक कविता रचून ते गात होता. कविता याप्रमाणे. अंबर गंगा चुंबित पादः पदतल विलुलित गुरुतर शकटः कालिय नागश्वेल निहंता सरसिज नवदल विकसित नयनः कालघनाली कर्बुरकाय शरशतशकलित सुररिपुनिवहः संततमस्मान् पातु मुरारिः सततग समजव खगपती निरतः. सर्वोत्तम श्री विष्णूची स्तुती करताना आभाळाच्या दिशेने चेंडू टाकत पकडत चेंडूशी खेळताना बालवासुदेव या कंदुक स्तुती नामक स्वरचित कवितेत म्हणतो, या विष्णूच्या चरणांची पूजा स्वतः गंगादेवी करते. विष्णूचे चरण स्पर्श करून ज्या चरणांनी शकटासुराचा वध केला आहे, ज्या चरणांनी कालिया नागाच्या भीतीपासून सुटका केली आहे, ज्या विष्णूचे नयन नुकत्याच उमललेल्या ताज्या कमळ पाकळ्यांसम सुंदर आहेत, ज्याची अंगकाया घनदाट काळ्या मोठ्या मधमाशीप्रमाणे आहे, ज्याच्या शेकडो बाणांनी असंख्य शत्रूंचे तुकडे पाडले आहेत, अशा वायुवेगाने गरुडारूढ होऊन संचार करणाऱ्या मुरारीने सतत आमचे रक्षण करावे ही प्रार्थना. चेंडूच्या गतीनुसार त्या अनुषंगाने वासुदेवाच्या बालमुखातून तेव्हा येणारे शब्द संपूर्ण ब्रह्मांडाचे नियमन कार्य हे भगवंतासाठी जणू चेंडूच्या खेळागत असण्याचे तत्व वर्णन करतात. श्रीकृष्णाच्या खेळाविषयीचे चिंतनही त्यात व्यक्त झाले आहे.
वासुदेवाच्या खेळाचे मर्मच मुळी श्रीकृष्ण लीला वर्णन करण्याचे होते. बालबुद्धीलाही कृष्ण महिमा परिचित करून देण्यासाठी आपल्या मुलांच्या खेळातून थोरा मोठ्यांना हे तत्व जाणवून त्यांना आनंद झाला पाहिजे. त्या योगे साऱ्यांच्या तनुमनामध्ये उत्साह संचार होऊन त्यांनी आनंदाने नाचले पाहिजे, ही मूळ कल्पना. वासुदेवाने या रीतीने खेळाच्या माध्यमातून त्याचे अंतरंग प्रकट केले आहे. सर्व विद्या आपल्या हाताच्या मुठीत या चेंडूप्रमाणे पकडीत असल्याचेही त्याने त्याद्वारे सूचित केले. सहपाठींना तर गुरूंच्या पाठापेक्षा वासुदेवाच्या सहवासामुळे या प्रकारचे विचार अधिक आवडत असत. अशा मौलिक विचारांनीच वासुदेवाचा सहवास त्यांना प्रिय वाटे. यामुळे गुरूंना वासुदेव अप्रिय होत गेला. त्यांची अशी समजूत झाली की वासुदेव अध्ययनापेक्षाही खेळातच अधिक रमतो. त्याबरोबरच पुन्हा पुन्हा घरी जाऊन येण्याची त्याची सवयही होतीच. वरचेवर घरी तर तो जायचा, पण तेथून परतणे मात्र अनेक दिवसानंतर. पाठासाठी समोर उपस्थित असतानाही त्याचे लक्ष मात्र दुसरीकडेच असे. शेवटी त्याचे हे वर्तन गुरूंच्या सहनशक्ती पलीकडे गेले. त्यांनी सरळ प्रश्न केला, अरे मुला, काय रे हे तुझे वर्तन, काय तुझी ही रीत? तूही तुझ्या सहपाठींप्रमाणे का नाही अध्ययन करीत? तत्क्षणी वासुदेव उत्तरला, तुम्ही एक एक चरण शिकवत पुढे जाता, ती तुमची पद्धत मला मुळीच आवडत नाही. म्हणूनच तुमच्या अपेक्षेप्रमाणे मला अध्ययन करणे शक्य नाही. गुरूंच्या कोपाने मर्यादा ओलांडली. आपल्या अध्यापन पद्धतीवरच वासुदेवाने आक्षेप घेतला होता. केवढा हा उद्धटपणा! लगेच त्यांनी वासुदेवाला प्रश्न केला, वासुदेवा, तू इतका मोठा हुशार आहेस होय? तसे असेल तर मी जिथपर्यंत शिकवले आहे त्याच्या पुढील भाग म्हणून दाखव बरे. पुढे जे घडले ते गुरूंसाठी अभूतपूर्व असा अविस्मरणीय प्रसंग ठरला. वासुदेवाने पुढील वेदमंत्रांचे सरासर पठण करून दाखवले. स्वतः त्यांनी यापूर्वी कोणालाही न शिकविलेला महानारायणोपनिषद सुस्वराने पठण केला. मंत्रोच्चार इतके स्पष्ट होते की देवताही कौतुक करीत असणार. अनेकानेक वेद प्रतिपाद्य असणाऱ्या स्वयं वायुदेवास या प्रकारचे स्पष्टोच्चार असणे यात नवल कसले.
ते स्वयं सकल वेदांचे द्रष्टे वायुदेव होते. गुरूंचा कोप विरून गेला. अशा अद्वितीय प्रतिभाशाली व्यक्तिमत्वाबद्दल गैरसमज करून घेतल्याबद्दल त्यांना पश्चाताप झाला. त्यांना आश्चर्यही वाटले. माझ्या आजवरच्या जीवनात मी पाहिलेले सर्वात मोठे आश्चर्य म्हणजे वासुदेव होय. असा प्रगल्भ विद्यार्थीच नव्हे तर दुसरा विद्वानही माझ्या पाहण्यात नाही, असे त्यांना वाटले. कोणाच्याही लक्षात न आलेली आणखीन एक घटना घडून गेली होती. वासुदेवाने उत्तर बद्रीत आपल्या अपार योग सामर्थ्याने दुसरे रूप धारण करून वेदव्यासांच्या सानिध्यात यावेळी वास्तव्य केले होते. त्यांच्या चरणाश्रयात राहूनच त्यांचे अध्ययन झाले होते. भीम होऊन वेदव्यासांच्या समोर बसणाराच आज वासुदेवाच्या रूपानेही श्री वेदव्यासांच्या समोर होता. खऱ्या अर्थाने वासुदेव केवळ श्री वेदव्यासांचाच शिष्य होता. पूर्णप्रज्ञ वासुदेवाला तेथील अध्ययन देखील श्री वेदव्यासांचा विशेष अनुग्रह प्राप्त करण्यासाठीच होता. एके दिवशी वासुदेवाला एका गोष्टीची जाणीव झाली. गुरूंजवळ शेकडो शिष्य निवासाला आहेत. त्या सकल शिष्यांना अन्नवस्त्रादी पुरवून अध्यापनादी करण्याची त्यांची दीक्षा होती. तेव्हाची पद्धतच तशी होती. त्यासाठी त्यांच्याकडे आवश्यकतेनुसार जागा होती, पण पाण्याची म्हणावी तशी सोय नव्हती. त्यामुळे त्यांच्या मनासारखे गुरुकुल चालवणे त्यांना शक्यच होत नव्हते. ही गोष्ट वासुदेवाच्या ध्यानी येताच त्याने हातातील दंडकाठी भूमीवर जोरात आपटली. बघता बघता जमिनीला भेगा पडल्याचे दिसून आले. त्यातून जलधारा उचंबळून लागल्या. जलधारांनी पाणी प्रवाहित होऊन वाहू लागले. पुरासारखे वाहणारे पाणी गुरूंच्या जमिनीच्या दिशेने वाहत होते. शुष्क भूमी सुजलाम बनली, समृद्ध झाली. त्यांनी आपल्या मातेसाठी वासुदेव तीर्थाची निर्मिती केली होती. आता गुरूंसाठी दंडतीर्थ निर्माण केले होते. शिष्याच्या सामर्थ्याचा हा दुसरा पैलू नजरेसमोर येताच गुरूंच्या आश्चर्याला सीमाच राहिली नाही. हे स्थळ दंडतीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. उडुपी जवळील कापू नामक स्थळाजवळ आहे. आजही त्या तीर्थात मुबलक पाणी असून शेतीसाठी ते उपयुक्त आहे. पर्याय पीठारूढ होणारे मठाधीश त्या दिनी प्रातःकाली येथे तीर्थस्नान करून मगच दिवस उगवत्या समयी पीठारूढ होण्याची पद्धत आहे.
एके दिनी आपल्या सहपाठींसमवेत वासुदेव समिधा गोळा करण्यासाठी जंगलात संचार करीत होता. म्हणजे यज्ञादी अग्निकार्यासाठी समिधा गोळा करणे आवश्यक असते. पाठ नसताना अशा प्रकारे समिधा गोळा करणे हे विद्यार्थ्यांचे कर्तव्य असते. आपल्या नित्य अग्निकार्यासाठी तसेच गुरूंच्या होम हवनादीसाठी कार्यासाठी ही काष्टे आवश्यक असतात. समिधा हातात घेऊनच शिष्यांनी गुरुकुली प्रवेश करावा असा शास्त्रविधी आहे. त्यानंतर ते त्यांचे नित्यकर्म ठरते. सहपाठींमध्ये गुरुपुत्रही होता. त्याचे नावही वासुदेवच. समिधा साऱ्यांनी मिळून गोळा केली आणि त्या साऱ्यांनी आश्रमाकडे निघण्याची तयारीही केली. आश्रमाकडे जाण्यासाठी निघणार तेवढ्यात एकाएकी गुरुपुत्र तीव्र मस्तकशूळाने ग्रासून वेदनांनी विव्हळत मूर्छित होऊन भूमीवर कोसळला. ती विचित्र व्याधी त्याला त्याच्या जन्मल्या दिवसापासूनच जडली होती. हा असह्य त्रास केव्हा उद्भवेल त्याला काळवेळच नव्हता. पण जेव्हा मस्तकशूळ यायचा तेव्हा त्याला या प्रकारे पीडा होणे मात्र निश्चित होते. त्या दिवशी तसेच घडले होते. एवढे दिवस कधीही वासुदेव अशा वेळी गुरुपुत्रासोबत नव्हता. आज गुरुपुत्राचे सद्भाग्य म्हणून वासुदेव त्याच्यासोबत होता. वासुदेवाने गुरुपुत्राकडे धाव घेतली व त्याच्या कानात आपल्या मुखाने फुंकर मारली. काय आश्चर्य! तत्क्षणी गुरुपुत्र निरोगी होऊन उठून बसला. त्या दिवशी त्याला प्राप्त झालेले स्वास्थ्य आजन्म पुढे टिकून राहिले. त्या दिवशी कानात मारलेली फुंकर म्हणजे जणू तो मंत्रोपदेशच ठरला. मस्तकशूळ नष्ट होण्याबरोबर त्याला विस्मयकारी प्रज्ञाशक्तीही प्राप्त झाली होती. त्यामुळे त्याला अनेक जन्मांची स्मृतीही प्राप्त झाली. तो अनुपम ज्ञानी म्हणूनच त्यानंतर परिचित झाला. वासुदेवाचा अनुग्रहच असा असतो. शिरोव्याधी हरण्याबरोबरच भवव्याधी हरण्याचा उपायही गुरुपुत्रास वासुदेवाने दिला होता. ज्याप्रमाणे त्या वासुदेव श्रीकृष्णाने मृत गुरुपुत्राला जिवंत करून गुरूंना गुरुदक्षिणा दिली होती, तद्वत या वासुदेवाने मृतप्राय गुरुपुत्रास अमृतमयी जीवन प्रदान करून त्याचा उद्धार केला होता. विशेष म्हणजे तो वासुदेव सर्वोत्तम, तर हा वासुदेव जीवोत्तम होय.
डोकेदुखीचे मूळ कारणच मुळी मानसिक गोंधळ होय. याच प्रकारचा डोकेदुखीचा अनुभव घेतला होता कालकूट विषप्राशन केलेल्या श्री रुद्रदेवांनी. क्षीरसमुद्र मंथनाच्या काळात उद्भवलेले कालकूट विष श्री वायुदेवांनी आपल्या हातात किंचितसे घेतले. हाताने ते चोळून रुद्रदेवांना देऊ करताच श्री रुद्रांनी महाप्रसाद म्हणून त्याचा स्वीकार करून विषप्राशन केले. तेव्हा असह्य अशी डोकेदुखी जडून ते मूर्छित झाले. परंतु अमृतस्पर्शरूपी वायुदेवांच्या हस्तस्पर्शाने विषही अमृत बनले. त्याचबरोबर अच्युत अनंत गोविंद नामक हरिस्मरणही होतेच. ते सुरक्षित राहिले आणि नीळकंठ नावाने प्रसिद्ध असल्याचे पुराण प्रसिद्ध आहे. येथे डोकेदुखीचे कारण कालकूट, ते कलीचे स्वरूप. कली म्हणजे अज्ञानाचे स्वरूप. कालकूट प्राशनाने डोकेदुखी येते म्हणजेच अज्ञानादी कारणाने डोकेदुखी होय. त्याच्या परिहारार्थ हरिकथा श्रवणजन्य तत्वज्ञान मात्र साधन होय. कानातील फुंकर ही हरिकथा श्रवणाच्या उपदेशाचा संकेत. फलस्वरूप काय तर डोकेदुखीचा परिहार. जीवांचे स्वरूप या प्रकारचे. भगवंताचे विस्मरण झालेल्या चिंताग्रस्तांना सदैव ही डोकेदुखी त्रस्त करीत असते. त्याच्या परिहारार्थ शास्त्रश्रवण हाच खात्रीचा उपाय असे. त्या वासुदेवाने तेच येथे वैशिष्ट्यपूर्णपणे दाखवून दिले होते. रोगाची बाधा ही नेहमीच पापाचे फलस्वरूप असते. गुरुपुत्रास कोणत्या तरी जन्माचे पापाचे फल म्हणून जन्मतः त्यास अशा दुर्धर डोकेदुखीची व्याधी जडली होती. पाप परिहार पावन कार्याने होतो. वासुदेव स्वतःच पवन. वासुदेव मुखातून आलेला श्वास हा शुद्ध स्वरूप असल्यामुळेच तो गुरुपुत्राच्या कानात शिरत असतानाच त्याने गुरुपुत्राचे पाप नष्ट करून त्यास पावित्र्य बहाल केले होते. त्याचबरोबर त्याची मस्तकशूळाची व्याधीही नष्ट होऊन तो आता पूर्णतः निरोगी झाला होता. झाला प्रकार समजल्यावर गुरु तोट्टांतिला यांना मात्र पुत्र पूर्णतः आणि कायमचा निरोगी झाला म्हणून एकीकडे आनंद झाला, तर दुसरीकडे शिष्याचा अगाध महिमा पाहून आश्चर्यही वाटले. हा कोण आहे? हा अत्यंत अभूतपूर्व पुरुष आहे. याला ज्ञात नाही असे काहीच नाही. याच्यासाठी अशक्यही काहीही नाही. याचा संपर्क म्हणजे माझ्या जन्मोजन्मीच्या सुकृतीचे फळच होय.
उर्वरित भाग आपण क्रमशः पुढे पाहणार आहोत. धन्यवाद. नमस्कार.